8 दिवसांपूर्वी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या दोन घटना घडल्या. 7 जुलै रोजी वरळी येथील हिट अँड रन प्रकरणात निष्पाप कावेरी नाखवा यांना आपला जीव गमवावा लागला, तर 12 जुलै रोजी शिळफाटा गणपती मंदिर येथे एका महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. या दोन्ही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या असून आई चिखलादेवी गोविंदा पथकाने शनिवारी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आमच्या बहिणींना न्याय द्या अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. आई चिखलादेवी गोविंदा पथक यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व पोलीस आयुक्त यांना विनंती करण्यात आली आहे. या दोन्ही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व कावेरी नाखवा व अक्षता म्हात्रे या निष्पाप बहिणींना न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती या पथकानं केली आहे. तर आमच्या बहिणी कावेरीताई व अक्षताताई यांच्या आत्म्याला शांती लाभो व नाखवा आणि म्हात्रे परिवारास दुःख सावरण्याची शक्ती लाभो हीच प्रार्थना आई चिखलादेवी चरणी पथकाच्या वतीनं करण्यात आली आहे.